पर्यावरण समतोलासाठी संदीप कोकरेकर यांचा अनोखा उपक्रम. पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे ओळखून प्रत्येकाने सामाजिक बांधिलकी जपत एक वृक्ष लावून जन्मदिवस साजरा केला पाहिजे आणि तो वृक्ष मोठा होईपर्यंत त्या वृक्षाचे संगोपन केले तरच आपले जीवन अमूल्य व प्रदूषणमुक्त होईल व शुद्ध हवा मिळू शकेल, ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात मिळेल. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, एक वृक्ष आरोग्य स्वस्थ. चला आजपासून संकल्प करूया, एक वृक्ष लावून जन्मदिवस साजरा करूया, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करूया. ही संकल्पना लक्ष्मी कृषी सेवा केंद्राचे संचालक संदीप गोपाळ कोकरेकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रोपटे लावून पर्यावरण समतोल राखण्याचा केला. मित्रपरिवाराने संदीप कोकरेकर यांना जन्मदिनाच्या व पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा दिल्या व कोकरेकर यांनी विविध प्रकारच्या झाडांची रोपे वाटप केली. यावेळी ईश्वर पाटील यांनी वृक्षारोपण व पर्यावरण संबंधी माहिती दिली आणि सुधीर भाऊ देशपांडे यांनी सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल संयोजकांचे कौतुक केले. कार्यक्रमाला संजना संदीप कोकरेकर, नगरसेविका, नगरपंचायत चंदगड, डॉक्टर अनिल पाटील, प्रवीण नेसरीकर, हणमंत पाटील, नारायण गायचारे, जयंत सातवणेकर, अनिल देसाई, दौलत कांबळे, रितिक नांगरे, संतोष ओवळकर, अनिल पाऊसकर, पिंटू कडलकर, संदीप राजापूरकर, सौरभ पाटील, रमेश देसाई, प्रदीप डपळे, विठ्ठल उंबळकर, किशोर मुळीक, प्रकाश देसाई तसेच शेतकरी व चंदगड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी विनायक मुळीक, सुजित कुंदेकर, बळीराम पाटील, अभिजित देसाई यांचे विशेष सहकार्य लाभले. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.